विशेष पोलीस महानिरीक्षक औरंगाबाद परिक्षेत्र विश्वास नांगरे-पाटील यांनी एक पत्रक जारी केले. यात पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे रिंगटोन योग्य व चांगले असण्याबाबत सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना सूचना देत कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे-पाटील, औरंगाबाद परिक्षेत्र, औरंगाबाद यांनी एक पत्रक जारी केले आहे. यानुसार परिक्षेत्रातील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे मोबाईलचे रिंगटोन, चित्रपट गीत, कर्कश आवाज, विविध पक्ष्यांचे आवाज इत्यादी असल्याचे दिसून आले आहे. सदरच्या रिंगटोनमुळे जनमानसात पोलीस दलाची प्रतिमा मलिन होत आहे. शिस्तप्रिय पोलीस दलामध्ये राज्य शिष्टाचाराच्या अनुषंगाने घटक प्रमुख यांनी आपले अधिपत्याखालील सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना सदरबाबत योग्य त्या सूचना द्याव्यात असं यात नमूद केलं आहे. आपल्या घटकातील सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या मोबाईलची रिंगटोन ही योग्य व चांगली असण्याबाबत संबंधितांना सूचना देऊन त्याप्रमाणे कारवाई करण्यात यावी असेही आदेश त्यांनी या पत्रकात जारी केला आहे. या पत्रकाच्या प्रती पोलीस अधीक्षक औरंगाबाद ग्रामीण, बीड, जालना, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली येथे पाठवण्यात आले आहे.